जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात येणाऱ्या टाकळी निमकर्दा गावात आज पहाटे टाकळी येथील एका शेतकऱ्यांच्या मुलावर अस्वलाने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. रामेश्वर बबन डिवरे असे जखमी शेतकऱ्यांच्या मुलाचे नाव आहे. तर वन विभागाच्या टीमने अस्वलाचा शोध न घेता गाव सोडले आणि दुसऱ्या व्यक्तीवर अस्वलाने हल्ला केला. दरम्यान वन विभागाने ते रानडुक्कर असल्याचा दावा केला आहे. टाकळी निमकर्दा येथील रहिवासी चांगलेच त्रस्त झाले आहे. काटेरी झुडपातून आलेल्या अस्वलाने रामेश्वर डिवरे यांच्यावर मागून हल्ला चढवला. गोंधळलेल्या रामेश्वरने स्वतःचा बचाव करण्यासाठी अस्वलाशी दोन हात केल्याचे सांगितले जात आहे. या हल्ल्यात त्याच्या पाठ, गाल, कान, मान आणि पायावर खोलवर जखमा झाल्या आहेत. हा हल्ला इतका अनपेक्षित होता की त्यांना बचावासाठी वेळही मिळाला नाही. या घटनेची माहिती पंचक्रोशीत पसरताच परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महिलांनी आज शेतात जाणे टाळले आहे. पेरणीचा हंगाम सुरू असल्याने शेतीची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. अशात अस्वलाच्या या हल्ल्याने शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. जखमी रामेश्वरला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वनविभागाची एक टीम सकाळी 11 वाजता टाकळी येथे अस्वलाच्या शोधासाठी पोहोचली होती. मात्र त्यांना अस्वल आढळले नाही. वन विभागाने अस्वलाचा शोध घेतला आणि त्यामुळे दुपारच्या सुमारास गावकऱ्यांनी अस्वलाला शोधण्याचा प्रयत्न केला असता गावातील माजी सैनिक सत्यपाल वानखडे यांच्यावरही अस्वलाने पुन्हा हल्ला केल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान वन विभागाच्या या ढिसाळ कारभाराबद्दल निमकर्दावासियांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.